मित्रांनो, राज्यातील 6 जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अशातच मित्रांनो, राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांना सध्या पावसाने वेढलेला आहे. सध्या मुसळधार पाऊस बऱ्याच जिल्ह्यामध्ये कोसळतसुद्धा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 6 जिल्हे कोणते आहेत, त्यांना पावसाचा येलो अलर्ट किती प्रमाणात देण्यात आलेला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढू लागला आहे, तर उर्वरित राज्यात किमान तापमानाचा पारा घसरू लागलेला आहे. त्यातच राज्यातील काही भागात पावसाला पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, बघायचं झालं तर राज्यात सध्या रात्रीला थंडी आणि दिवसा ढगाळ वातावरण, या ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्याला आता चिंता लागून राहिली आहे ती म्हणजे तूर पिकाची. तूर पिकावर ज्या शेंगांना आता अळीचा प्रादुर्भाव भासवत आहे. शेतकऱ्यांना आता फवारणी करावी की थांबावी, पाऊस कधी उघडेल याची चिंता लागून राहिलेली आहे. तर जिल्हे कोणते आहेत त्याविषयी सविस्तर माहिती घेऊया. तर राज्यातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर 8 जिल्ह्यांना येलो अलर्ट म्हणजे सतर्कतेचा इशारा हवामानशास्त्राने दिला आहे. तर उत्तर महाराष्ट्रात मात्र थंडीने जोर धरलेला आहे. आता बघायचं झालं तर मित्रांनो, रात्रीला थंडी आहे आणि दिवसा बघायचं झालं तर ढगाळ वातावरण आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत? तर आज राज्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर या जिल्ह्यानंतर मित्रांनो मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा येलो म्हणजे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. परंतु असे काही जिल्हे आहेत त्यांना म्हणजे ज्याच्यामध्ये ठाणे, रायगड, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर म्हणजे या काही जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.